लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार यावरून गावाच्या पारावर चर्चा पलीकडे जाऊन आता वादाच्याही घटना घडू लागल्यात. तरीही निकालाचा फीवर वाढतच चाललाय. अशा राजकीय रस्सीखेचात विदर्भात एका तरुणाला जीव गमवावा लागल्याची घटना उघडकीस आली होती. मात्र तरी देखील निकालाची चर्चा काही थांबेनात. इचलकरंजी शहरात तर एका माजी नगर शहराध्यक्षानं अशाच एका चर्चेत आपल्या नेत्याच्या विरोधात बोलणाऱ्या तरुणाला बदड बदड बदडलं. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलंय. सर्वांना चार जून रोजी होणाऱ्या निकालाची उत्सुकता आहे. निवडणुकीच्या निमित्तानं सुरू झालेली ईर्ष्या कमी होत असताना इचलकरंजीच्या इचलकरंजीमध्ये निकालावरून चांगलंच घमासान सुरू झालंय. आपल्या नेत्याबद्दल विरोधात बोलणाऱ्या तरुणांची माजी शहराध्यक्षांनी धुलाई केल्याचं समोर आलंय. धुलाई करणारे माजी शहराध्यक्ष एक राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता आहे. या संपूर्ण प्रकारामुळे इचलकरंजीतील वातावरण चांगलंच तापलंय. इचलकरंजीमधील लबाड कट्टावर रोजच राजकीय चर्चा रंगतात. मात्र या गप्पांचं रूपांतर भांडणात झाल्याची चर्चा शहरभर आहे. या कट्ट्यावर माजी शहराध्यक्षांच्या समोरच त्यांच्या राष्ट्रीय पक्षाच्या नेत्याबाबत उलटसुलट वक्तव्य एका तरुणानं केलं. माजी शहराध्यक्षांनी त्या तरुणाच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला. इथून वादाला सुरुवात झाली. एकमेकांबाबत सुरू असलेले आरोप प्रत्यारोप वाढतच जात होते. तेव्हा उपस्थित लोकांनी वाद वाढण्याआधी मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा वाद हमरीतुमरीपर्यंत येऊन पोहोचला. राग अनावर झाल्या झालेल्या माजी शहराध्यक्षानं मग त्या तरुणाला चांगलाच चोप दिल्याची चर्चा लोक चवीनं चघळत आहेत. दोघांच्या हमरीतुमरी आणि वादामुळे कट्ट्याजवळ नागरिकांची गर्दी झाली होती. अखेर तिथे उपस्थित असणाऱ्या इतर नागरिकांनी मध्यस्थी केली आणि हा वाद थांबवला. या दोघांमधील वाद हा लोकसभेच्या निकालावरून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दोघांनीही हा वाद आपापसात मिटवून वादावर पडदा टाकलाय. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.